मला फोन करून सांगितलं जाते, डॉक्टर साहेब इथं याला अग्नी दिली, तो जाळ टाकला, माझ्या व्हॉट्सअपवर आले, कुठं लिंबू टाकले, कशासाठी?
वचनपूर्ती शब्दांची, विचारांची, कर्तव्यांची, गतिमान विकासाची. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात आजपर्यंत 8200 कोटींपेक्षा अधिक निधी मंजूर केल्याबद्दल हातकणंगले लोकसभा मतदारसंघातर्फे खासदार धैर्यशील माने साहेब आपले खूप खूप आभार. तसेच माननीय खासदार धैर्यशील माने यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कोल्हापूर व सांगली जिल्हा समस्त शिवसैनिक.
आज आपण इथं 24 तारखेला होणाऱ्या मतदानासाठी जमलो. सर्वप्रथम मला आनंद होतोय की कुठेतरी गावामध्ये मला पहिल्यांदा बोलायची संधी मिळते. बऱ्याचदा दादा आपल्याला सांगू इच्छितो की आज आपल्या पॅनेलकडे बघत असताना एक नवीन चेहऱ्याला संधी दिली असंही बघितलं जातं. खरोखरच होय, नवीन चेहऱ्यांना मलाही तर संधी दिली आणि आमच्यामध्ये कोण पै पाहुणे नाही. विरोधी पॅनेलमध्ये बघितलं तर पै पाहुण्यांच्याला ठिकाणी दिलेलं आहे. ही बँकेची इलेक्शन काय लागली तर त्याचा आलेख बुद्धिराज घेते. मी त्याच्यावर काय जरा आता जास्त बोलणं बरोबर नाही. आज आपल्या देशाची अर्थव्यवस्था 4.5 आहे. देश आपला पाचव्या स्थानावर आहे, तो तिसऱ्या क्रमांकावर चाललाय, म्हणजे 5 ट्रिलियनकडे चाललाय. देशाची अर्थव्यवस्था वाढत असताना मग बँकेची का वाढू नये? युवकांनो, सर्व सभासदांनो, आपल्याच गावातील चेअरमन एकनाथ पाटील यांनी 1000 युवकांना अण्णासाहेब महामंडळ आर्थिक विकास महामंडळाकडून कर्ज दिलेले आहे. म्हणजे 1000 उद्योग व्यावसायिक बनवलेले आहे. बरेचदा आरोप होतात, नोकरी लावले, नोकरी लावले. अरे कशाची, कुठं नोकरी लावली? कुणबी कासारीमध्ये नोकरी भरली नाही का? गोकुळमध्ये नोकरी भरली नाही का? मग बँकेत भरली म्हणून एवढा ऑफर शिव का सुटला?
बँकेचा आलेख बघा, बँकेनं काय केलंय बघा, संचालकांनी काय केलंय बघा. नोकर भरती करत असताना विरोधातले नव्हतेच का संचालक? कोणते? त्यावेळी त्यांचा बोर्डावरती विरोधाचा भास कुठं लिहिलाय का? त्या प्रोसिडिंग मध्ये त्यांनी कुठं असा उल्लेख केलाय का? कधी वाचनात कुणाला आलाय का? नाही आलाय. म्हणजे काय, बँकेचा कारभार व्यवस्थित आहे. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यात फक्त 3 बँकांना ए मानांकन मिळालेलं आहे. त्यापैकी एक आपली एशियन बँक आहे, राजे विक्रमसिंह घाटगेंची बँक आहे आणि आजरा अर्बन बँक. या 3 बँकांना ए मानांकन मिळाले. मग हे आरबीआयचं एवढं कडक रूल असताना एकनाथ पाटील साहेबांनी कुठलाही वशिला न लावता ए मानांकन मिळालेलं आहे. आणि ह्या ए मानांकन मिळाल्यामुळे आज आपले 5 ते 6 हजार लोक कर्ज घेऊन कुणी घर बांधले, कुणी आपल्या व्यवसायासाठी वापरले, विविध कारणासाठी कर्ज घेतले. म्हणजे 5,000 लोक स्वावलंबी झाले. मित्र, यावरती आरोप करत असताना आज तुम्हाला एक गोष्ट सांगावी वाटते, कधी तुम्ही परेश रावलचा पिक्चर फिर हेराफेरी किंवा हेराफेरी बघितलाय का? बाबूराव बोलतोय, बघितलाय? मी बाबूराव बोलतोय. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून मला एक लॉटरी लागली आणि ती लॉटरी एकदाच लागली. काय लागली? आणले 5 कोटी. सरपंच साहेब, तुमच्या गावाला 2 कोटी मंजूर केलेले आहेत, त्यातले 1 कोटी शिंगणापूरला पाठवून द्या. ही लॉटरी लागलेली आहे. बघितलं? अरे, ज्या माणसाने कधी क्वालिटीचं काम केलं नाही, कधी कुठला 5 वर्षात असा उल्लेखनीय काम केलं नाही, कुणीतरी गावाला माझी विनंती आहे, असं कुठलं तुमच्या गावात जर काम केलेलं असेल अशा संस्थापक म्हणणाऱ्या व्यक्तीनं, तर त्याला माझं एक नाही आज 2 लाखाचं बक्षीस जाहीर करतो. 20%, 30%, 40% काय मिळेल ते पैसे घ्यायचे आणि पॅनेल प्रमुख घ्यायचे आणि स्वतःला बादशाह समजायचं, कामगारांना हिडीस पिडीस करायचं. हा यांचा स्वभाव आहे, नॅचरल स्वभाव आहे. मग अशा नॅचरल स्वभावाच्या व्यक्तीला माझ्या छत्रपती शाहूंच्या नगरीत जन्म घेतलेल्या कुडित्रे गावचे सभासद बंधू, तुम्ही मतदान देणार?
आणि का देणार? काय आमचा स्वाभिमान आहे का नाही? तर ह्या वस्तुस्थितीचा कुठेतरी आढावा घेतला पाहिजे. नाहीतर मग आपल्याला बँकेत जर ही मंडळी आली तर कुठली हेराफेरी होईल हे तुम्हाला कळणार नाही. ह्या बँकेची अर्थव्यवस्था इतकी मजबूत आहे, इतकी चांगली आहे आणि ह्या चांगल्या अर्थव्यवस्थेसाठी आपण आपल्या गावचे सुपुत्र एकनाथ पाटील यांना किती पाठिंबा देणार आहे हे तुम्ही आपल्या मतातून द्यायचं. आज आमचे विश्वकर्मा योजना केंद्र शासनाची आहे, त्याच्यामध्ये 12 बलुतेदारांना 1-1 लाख रुपये दिले जाणार आहे. त्यात गवंडी आहे, शिपाई आहे, कारागीर आहे, बरेच आहेत. मग ते नावापासून बरेच 12 बलुतेदार याच्यामध्ये आहेत. त्यांना 1-1 लाख रुपयाचं केंद्र शासनानं विश्वकर्मा योजनेतून 10 दिवसाच्या ट्रेनिंग नंतर द्यायचं आहे. मग तुमच्या ओळखी राष्ट्रीयकृत बँकात आहेत का? मग आपण शेतकऱ्याच्या उत्पन्नातून हे मिळवू शकतो का, हे पण आपण बघितलं पाहिजे. याचबरोबर मग ह्या आमचा मानस आहे की ह्या आपल्या योजना आमच्या बँकेतून आपल्याला द्या. ह्या योजना देत असताना याचबरोबर नॅशनलाइज बँकेत क्रेडिट कार्ड दिलं जातं. हे क्रेडिट कार्ड त्याच्या लिमिट 40,000 पासून ते 1 लाखापर्यंत असतं. त्याला पेपर गरज नाही. क्रेडिट कार्ड म्हणजे काय, तर आपली असलेली पत, आपली पत किती आहे, फेडायची पत किती आहे, आणि ह्याच्यावर तुम्हाला अंकुश ठेवण्यासाठी सिबिल एक अशी संस्था ठेवल्या की तुमची आर्थिक उन्नता व्हावी, तुम्ही व्यवस्थित प्रामाणिक ते कर्ज फेडावं, कुठलाही तुम्हाला पेपर येऊ नये. तुम्हाला 11th आवरला कधीही घरी नड लागली तर 40,000, 50,000, 10,000, 20,000 हे मिळावे, म्हणजे तुमची क्रेडिट त्या लेवलची असेल, 1 लाखापासून 1 कोटीपर्यंत असेल, ही आपल्याला मिळावी. ही आमचा मानस आहे की आपल्याला द्यायची. मित्र, बऱ्याच अशा योजना आहेत की आपण सतत काहीतरी वेगळं केलं पाहिजे, काहीतरी वेगळं केलं पाहिजे. परत परत जर आपण आपल्या व्यवसायासाठी किंवा आपण काय करू शकलो नाही तर मग आपण हातबल होतो आणि भूलतापांना बळी पडायला चालू होतो. काही काही वेळा एशियन बँकेचं कर्ज फिटलं नाही असाही आरोप होतो. मग कर्ज फिटत नाही असं कसं होईल? मी एकटा तुमच्यासमोर जिवंत उदाहरण आहे. मी या बँकेचं 1 कोटी कर्ज घेतलेलं युवकांनो, मी तुम्हाला शांतपणे सांगतो, त्या आज 100 कोटीच्या घरात आहे. अगदी सामान्य घरातला कुटुंबातला माणूस आहे डॉक्टर के. एन. पाटील. मग कसं काय कर्ज फिटलं, कसं काय बँकेचं हे झालं?
त्याचबरोबर काही अंधश्रद्धा आज मला फोन करून सांगितलं जाते, डॉक्टर साहेब इथं याला अग्नी दिली, तो जाळ टाकला, माझ्या व्हॉट्सअपवर आले, कुठं लिंबू टाकले, कशासाठी? बँकेत निवडून येण्यासाठी. मी बाबूराव बोलतोय, लक्षात ठेवा. फिर हेराफेरी. ह्यांना जनतेच्या सेवेचं काही सोयर सुतक नाही. ह्या असल्या अंधश्रद्धा, हे मग अशा अंधश्रद्धा केल्या असत्या तर भारतातनंच लिंबू मारून पाकिस्तान पळून गेला असता, पाकिस्तान नष्टच झाला असतं. खरोखर लिटरली माझ्या मोबाईलवर बाळ पाटील खरोखर फोटो पाठवले. अशा अशा अंधश्रद्धा करणार तुम्ही, तुमच्यात काय धमक नाही. एक ह्या दिल्लीचा मुख्यमंत्री झाला, सर्वांना माहिती आहे, सामान्य कुटुंबातला माणूस होता अरविंद केजरीवाल. त्या लोकांना खुळ्यात काढलं लोकांनी. तो लोकांच्या समोर काय घेऊन गेला? मॉडेल घेऊन गेला. त्या मॉडेलमध्ये दिल्ली खूप मोठी आहे, मी फिरायला गेलतो. का अरविंद केजरीवाल म्हणतात बुद्धिराज, आम्ही खरोखर आपण परत जाऊ की का म्हणतात, तर त्या दिल्लीचे आम्हाला ऍड्रेस सापडलं नाही. दिल्ली बघणं पण फार मुश्किल आहे. फ्लॅट सिस्टीम, 14 माळ्यांची बिल्डिंग आणि त्यात नाही. आणि त्या माणसाने दिल्ली कॅबेज केली फक्त खरं बोलून. खरं बोलण्याचं आणखी एक तात्पर्य, कोल्हापुरात एक SP होऊन गेले, त्यांचं नाव आहे मनोज शर्मा. त्यांचं युट्यूब वरती सर्च करा, युट्यूब वरती त्यांची मुलाखत आहे, अशा एबीपी माझावर मुलाखत लागलेली. त्या एबीपी माझा मुलाखतीवर त्यांनी फार असं सुंदर, तुम्हाला कुठलं शहर आवडते आणि का आवडते, तर त्यांनी पहिलं नाव उल्लेखनीय घेतलेलं कोल्हापूर. ह्याचं कारण असं होतं, तर त्यांनी स्पष्ट बोला, आजही सर्च करा मित्रांनो, तुम्ही यंग स्टार आहेत सगळे. तर त्यांनी सांगितलं कोल्हापुरात खरं बोलण्याचं कोणी वाकडं करू शकत नाही. त्याचाच मी एक रेफरन्स घेतो. गेली 40 वर्षाचा रिपोर्ट आणि गेली 6 वर्षाचा रिपोर्ट तुमच्या समोर आहे. मग 6 वर्षात एवढी गती होते, मग 40-50 वर्षात का होऊ शकत नाही? मग अशा या महालक्ष्मीच्या चरणी असले लिंबू बिंबू टिंबू काय चालत नाही. इथं चालतं ते फक्त काम आणि सत्याचा विजय हा लवकरच आहे आपल्याकडे.
25 तारीख आलेलीच आहे, त्याची आपण वाट बघायची आहे. पण तुम्ही गाफील न राहता जेवणाला किंवा मांसाच्या फोडाला कुठेही बळी पडू नका. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव स्वाभिमानाने घेताय, राजर्षी शाहू महाराजांचं घेताय, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं घेताय आणि खाली गेल्यानंतर स्वभाव किंवा थोडीशी लालचीपणा येते, ही मरगळ येते, ती मरगळ झटकून टाका, नाहीतर आपलं काय करणार. बऱ्याच अशा बँक आहेत, जी बलभीम बँक होती ती आज संपली, मराठा बँक होती ती संपली. ह्यांना काय हो, जी करप्शन करणाऱ्या व्यक्तींना बँक संपली काय, ठेवीदार वाटस लागले काय, आणि काय एस ट्रेडर सारखा घोटाळा झाला, 4000 कोटीचा घोटाळा झाला कोल्हापुरात. मग 4000 आले कुठून? मग आज हातभर आहे ती लोक आज जमिनी विकायला लागल्या. हे जरा एक जनरल नॉलेजचा विषय, बँक सोडून जरा बोलायला मी, पण हे माहीत असणं पण गरजेचं आहे. व्यासपीठावर ह्या कुठेतरी चर्चा झाल्या पाहिजे, नाहीतर मग आमच्या मुलांना हे कळणार नाही. बऱ्याचदा काबाड कष्ट करा, सकाळी उठल्यापासून शेतात राबाय जातात, त्या गोष्टी बऱ्याच कानावर नसतात, म्हणून मला उल्लेख करावा असा वाटतो.